दुष्काळात बंधाऱ्याचे महत्त्व सिद्ध झाले. पृथ्वीराज पवार. सांगली बंधाऱ्यावर आतषबाजी, यशपूर्तीचे दुसरे वर्ष साजरे. अभियांत्रिकीचा विशेष अभ्यास असलेल्या आणि सांगलीवर अतिप्रेम करणाऱ्या एका नेत्यांनी कृष्णा नदीवरील सांगली बंधारा पाडण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात सांगलीकर शड्डू ठोकून उभे राहिले आणि या संघर्षाला यश आले. त्याला 2 वर्ष पूर्ण झाली. यंदा दुष्काळी परिस्थिती या बंधाऱ्याचे महत्त्व सिद्ध झाले, अशी भावना भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी मांडली. येथील कृष्णा नदीवर आज सायंकाळी बंधारा बचाव कृती समितीतर्फे यशस्वी आंदोलनाची 2 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जल्लोष करण्यात आला. पेढे वाटण्यात आले, आतषबाजी करण्यात आली. हा बंधारा दुरुस्त केल्याबद्दल पाटबंधारे विभागाचे आभार मानण्यात आले.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे छत्रपती शिवाजी.